रावणाच्या एका घराची चौकट 22.5 क्विंटलची होती. 22.5 क्विंटल पितळ नाही, गुणवले 700 कोटी. करा हिशोब, तरी मी आला. म्हणून विनंती, इटल इटल म्हणा. अरे ते जर नाही टिकलं. तुम्हाला माहित आहे लंका कोणाची? भिका पाटलाची. लंका महादेवाची. कोणाची? लंका महादेवाची. महादेवाचं लंकेचं स्थापत्य आहे, पण लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय. रावण एवढा हुशार आहे, शास्त्र वेद उपनिषद पाठ आहेत रावणाचे. असे सुंदर मंत्र म्हणले रावणानं, देव झाला खुश. देव म्हणला काय मागायचं ते माग. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. देवा एवढाच पुळ काय द्यायचा तर बरं, आपण ब्राह्मणाला नाही म्हणू शकत नाही, देवाला नाही म्हणू शकत. दिलं देवानं. होती महादेवाची, झाली टिकली.
रावणाची.
काय साधा भक्त होता का? नाथ रामायणामध्ये वर्णन आहे, रावणाच्या शिवपूजेला 7 ते 8 तास वेळ लागायचा. 14 माणसं पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती. रोज 1000 कमळ न चुकता शिवपिंडीला व्हायचा. 7 ते 8 तास उठत, कितीही काहीही संकट आलं, किती इमर्जन्सी आली, उठत, चुकून एके दिवशी 999 कमळ भरली. उठला, कुणाला आणायला लावलं, स्वतःच शिर कापलं, 1000व शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त होता रावण. तरी सुद्धा लोक राक्षसच म्हणतात, कारण त्याला दास होता आलं
नाही.
तुकोबाराय म्हणले मला माहित आहे तुझ्याशिवाय मला मालक, मी माझा मालक. कुणबी याच्या कोळी जन्मलो जगदीशा, संस्कृत भाषा आम्हा कैसी. कुणब्याच्या कुळात जन्मालेला साधा पोरगा आहे मी देवा, माझ्यासारख्याला संस्कृत जमणार आहे रे. मग जमलं नाही का? अभंग तुकोबारायांचे संस्कृत मध्ये आहेत. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदघना विनाशा सकल देवाधिदेवा कृपालुआधी केशवा महानंदा महानुभवा सहज देव. काय काय ताकद बघा ना. ही ताकद तुकोबाराय म्हणले माझी नाही. तुका म्हणे मज बोलविता देव आपुलिया बळे नाही मी बोलत सखा कृपावंत वाचा त्याची. तैसी दसैची वाट न पाहता वैसेची गावा न येता बालपणीच सर्वज्ञता वरी तया ते. परमात्म्याची कृपा आहे महाराज. खरं सांगू मायबाप, जगण्यात प्रामाणिकता असावी, मनगटात कष्ट करण्याची दानत असावी आणि जगाच्या मालकाची कृपा व्हावी. कुणाची हिंमत नाही आपल्याला खाली खेचायची महाराज. फक्त या तीन गोष्टी.
जगण्यात प्रामाणिकपणा असावा, कष्ट करायची दानत असावी, कष्ट करायची तर असावी. न कष्ट करता किती प्रामाणिक राहून काय फायदा? कष्ट, कष्टाला पर्याय. आमची पोरं कष्टाला नको म्हणतात, जमत नाही दाद्या तसं. कष्ट करावं. हे बघा, या वर्षी व्यापारात अपयश आलं, हरकत नाही. सायन्सचा विषय गेला म्हणून आर्ट घ्यायचं नसतं, विषय काढायचा असतो. तुम्ही जर स्टेबल नाही ना राहिला, तुम्ही धोबी का कुत्ता घर का ना. एक पोरगा माझ्याकडे आला, म्हणला ताई मी झाड लावलंय. म्हणलं वा. म्हणलं रोज पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढत नाही. म्हणलं दाद्या पाणी घालतो, खत घालतो, झाड वाढलं पाहिजे. बघा ना म्हणला ताई, रोज पाणी घालतो, रोज खत घालतो, रोज उपटून बघतो किती वाढलंय, तरी वाढलंय. आता या सुंबळ्याचं वाढणार आहे का दादा? ह्या असल्या पोरांच्या कथा आमच्या. हे नाही मग जमलं ते कर, ते नाही जमलं ते. इंगळे बाबा सांगायचे बघा, खेती करणे गए तो झांगा जुंगा, मच्छी पकडने गए तो टांगा टोंगा, महाराज बन गए तो उलटा टांगा, असा धंदा आहे आपला. आज माळ घातली की उद्या महाराज, परवा पाकिट. आपल्या बापाची पेंड आहे. मी 18 वर्ष झालं कीर्तन करते, तेव्हा या 3-4 वर्षात माझं नाव आहे. कळतंय तुम्हाला? एक पूर्ण झालं तेव्हा पांडुरंगानं मला प्रसिद्धीचा कण भरू फोक दिला महाराज. हे कायम लक्षात ठेवा, देव लगेच काही बी देत. आम्ही काय गेल्या वर्षी महाराज झालो आणि या वर्षी पाकिट भेटत, बिना पाकिटाची लय केली आम्ही, तेव्हा आम्हाला आता पाकिट भेटतात लोक. अरे या धारूरमध्येच मी किती लहान असताना कीर्तन केलंय. हा हा बघा 5 रुपये, पण तेव्हाचे 5 म्हणजे 500 होते. तेव्हा मला इथंच कुठतरी खूप मोठा सप्ताह होता धारूरमध्ये, किल्ले धारूरला. नेमकं तेव्हा काय झालं होतं, हा तिथं
वाणी गल्लीत महादेव वाणी गल्लीत.
हा मठामध्ये, हा तिथं बी कीर्तन झालं. आणि पुन्हा एकदा हरिहर महाराजांची कथा पण होती त्या सप्त्यात, तिथं बी. तेव्हा मी फार फार पहिली दुसरीला असेल. लक्षात घ्या, देव उगाच देत, लोकांना कष्ट दिसत नाही, लोकांना फक्त प्रसिद्धी दिसते. हा माझा भाग आहे, इथं मी आलेली आहे जुनं, त्यामुळे बऱ्याच लोकांना माहित आहे, पण लोकांना ही माहित नाही की तीच ही आहे, तीच आहे. वही आहे हो महाराज.